ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्तानं अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांच्या तक्रारीवरून त्यांच्या चोरीला गेलेल्या वस्तूंचा शोध घेऊन त्या पुन्हा नागरिकांच्या हातात सुपूर्त करण्यात आल्या. यामध्ये पाण्याचा टँकर, मोटारसायकल, लॅपटॉप, दोन लाखाची रोख रक्कम, मोबाईल फोन यांसारख्या वस्तूंचा समावेश होता. चोरीला गेलेल्या वस्तू पुन्हा मिळाल्यानं नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले. शहरात ऑनलाईन फ्रॉडच्या घटना लक्षात घेऊन या रोखण्यासाठी पोलिसांनी जमलेल्या नागरिकांना मार्गदर्शन केलं. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांच्यासह शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ आणि पोलीस मित्र उपस्थित होते.
बोल. हां सर, रेझिंग डेच्या निमित्तानं पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे प्रोग्राम आयोजित केले होते, पण त्याचबरोबर अ, नागरिकांचा जो मुद्देमाल चोरीला गेला होता तो आज परत केलेला आहे. एकूण किती मुद्देमाल होता, काय सांगा?
पोलीस रे पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाच्या अंतर्गत आज मुद्देमाल हस्तांतराचा जो कार्यक्रम ठेवला होता, या अंतर्गत सहा मोबाईल, पाच मोटरसायकल, एक लॅपटॉप व दोन लाख रुपये रोख असे एकूण दहा लाख रुपयाचा मुद्देमाल आज परत करण्यात आलेला आहे.
हा सर, सध्या जर आपण बघितलं तर ऑनलाईन फ्रॉडच्या घटना खूप घडलेल्या आहेत. नागरिकांना काय आवाहन कराल?
ऑनलाईन फ्रॉडच्या दृष्टिकोनातून जे सायबर गुन्हे आता घडत आहेत, कारण आपल्याकडे जो टेक्नोसेवी वातावरण तयार होत आहे, त्या निमित्ताने जे गुन्हे घडत आहेत, तर त्या वापर करताना किती काळजी घ्यायला पाहिजे, साईटवर जाताना त्या साईट फेक तर नाही ना याची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक वेळी बँकेकडनं अवेअरनेससाठी जे वेगवेगळे प्रोग्राम येतात त्याची माहिती ठेवायला पाहिजे की कोणतीही बँक ओ टी पी विचारत नाही किंवा कोणतीही बँक स्वतःहून तुम्हाला कोणतीही माहिती विचारत नाही की जसं काही ए टी एम कार्डची मुदत संपत आलेली आहे. या ज्या गोष्टी आहेत या गोष् आणि जर आपल्याला याबाबत काही फोन आला, कॉल आला तर प्रत्येक सतर्क नागरिकाने आपल्या जवळ आपल्या बँकेचा मोबाईल नंबर जर ठेवला आणि त्याबाबत चौकशी केली तर पुढचे अनर्थ टळतील, ही काळजी घेणं आवश्यक आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.